नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, अण्णा सार्थकच्या घरी जाऊन आलेले असतात. घरामध्ये मालती व लीना विचारू लागतात, तिथे कसे जाऊन आला तुम्ही? तिथले लोक काही बोलले नाहीत ना तुम्हासनी? तर अण्णा सांगू लागतात, अरे ते काय बोलतील मला आणि काय बोलणार आहेत? घरच्या येणाऱ्या पाहुण्यांना कोणी जा म्हणतं का? आणि हे कसले प्रश्न करत आहात तुम्ही? उलट ते चांगले बोलले माझ्याशी आणि घरामध्ये बोलवून सर्व लोक चांगल्या पद्धतीने विचारले आणि खरंच खूप चांगले आहेत ते लोक. मालती म्हणते, तुम्ही हे सर्व खरंच बोलत आहात ना? लीना विचारू लागते, आणि ते वृंदा काकू त्यांनी काही बोलले नाहीत का? काहीतरी बोलले असतील त्या. अण्णा सांगू लागतात, अरे असं कोणीही काहीही मला बोललेलं नाही, सर्व लोक चांगलेच बोललेत, खूप चांगले आहेत ते. पुढे अण्णा म्हणू लागतात, आता मला चहा प्यायचा आहे, तुम्ही प्रश्नच विचारत बसणार आहात का? मला चहा वगैरे करून देणार आहे की नाही? तसे म्हणताच लीना चहा करण्यासाठी जाते. इकडे आपण पाहतो सार्थकची तब्येत अजून बिघडलेली असते. सुखदा त्याला सांगत असते, हे बघ तू आता कोणाशी फोनवर बोलत आहेस बरं, आणि दाखव बरं, 11 मिनटं झालेले असतात. सुखदा म्हणते, हे काय 11 मिनटं बोलला आहेस तू? अरे तुला थकवा होईल आणि असं बरं नाही आहे, तू आधी झोपून राहा बरं, आणि फोनवर काय बोलत आहेस इतकं? सार्थक म्हणतो, अरे कंपनीची कामंसुद्धा करावी लागतात ना, म्हणून बोलत आहे. सुखदा म्हणते, हे बघ काहीही तू आता करायचं नाहीस, फक्त निवांत रेस्ट राहायचं आणि रेस्ट करायचं. तसे बोलून सार्थकला ती झोपवत असते. सार्थक म्हणतो, अरे काय माझं मी झोपेल ना, तू काय बोलत आहेस हे? सुखदा सांगू लागते, नाही नाही, तू जोपर्यंत झोपत नाहीस तोपर्यंत मी इथून तरी काय जात नाही आता. सार्थक म्हणतो, अरे मी काय बारका आहे का? मला काय हे सर्व सांगत आहेस, मला बी कळतं ना. सार्थक थोडा वेळ झोपतो, परत उठतो व मोबाईल घेतो. सुखदा ते पाहते. सार्थक म्हणू लागतो, अरे मी अलार्म लावत आहे, लावायचं की नाही आता ते सुद्धा? सुखदा म्हणते, मी उठवेल तुला, तू नको त्याची काळजी करूस, तू आता झोपून राहा. पुढे आपण पाहतो सार्थक झोपण्याचं नाटक करू लागतो व घोरूसुद्धा लागतो आणि एक 5 सेकंदाने उठतो व म्हणू लागतो, बघ आता मी घोरतही होतो, झोप लागलेली होती मला, अजून तू इथेच आहेस, जा की बरं येता इथून. सुखदा म्हणते, हे बघ सार्थक, तू आता झोपून फक्त 4 सेकंद झाले आणि तेवढ्यामध्ये कोणाला घोरता येतं का? काहीही बी बोलू नकोस आणि तू तुला नाटक करायला जमत नाही, ते फक्त मला जमतं, समजलं का? आता गप्प झोपायचं तू इथे. इकडे वृंदा खूप चिडलेली असते व ती सुखदाच्या नावाने ओरडत असते. तिला म्हणत असते, आज आलेली पोरगी ती मला बोलली, ही घरची आहे तरी कोणती, आणि स्वतःला आता घरची ती हकदार समजत आहे, तिला मी सोडणार नाही, माझा तिने अपमान केला आहे, असे ती स्वतःशीच बोलत असते.
आणि ती कोणाशी पंगा घेतले आहे तिला माहीत नाही. मी कोण आहे, काय करू शकते, आनंदीला कशी मी घरातून बाहेर घालवलं, त्याच पद्धतीने आता ह्या सुखदाला सुद्धा घालवेन मी. त्या आनंदीच्या वडिलांची बाजू घेतली ह्यांनी आणि मला बोलली, माझा अपमान केली, आजवर आलेली पोरगी हे सर्व करू लागले आहे. तेवढ्यात तिथे शलाका येते व वृंदाला म्हणू लागते, आई काहीतरी प्लॅन कर, आपण थोडा वेळ आता बाहेर जाऊ फिरायला आणि काही दिवस फिरून येऊ. वृंदा म्हणते, अगं तू काय डोक्यावर पडले आहेस का? घरामध्ये काय चालू आहे आणि तू काय बोलत आहेस बरं? शलाका म्हणते, अगं आई वेदर किती छान आहे बघ, पाऊससुद्धा पडत आहे, त्यामुळे सांगत आहे की आपण थोडा वेळ फिरून येऊया. वृंदा सांगते, हे बघ आपण आता बाहेर फिरायला गेलो तरी ही सुखदा आहे ती ह्या घरची सून व्हायची तोपर्यंत, मग आपण घरी येऊ, असे होईल बघ. शलाका म्हणते, तसं काहीही होणार नाही आणि आपण फिरायला तरी जात आहे ना. पुढे वृंदा बोलते, हे बघ तिला मी आता चांगलाच धडा शिकवणार आहे, तिने माझा सकाळ सकाळीच अपमान केला आहे. अरे ती सुखदा या घरची स्वतःला सून समजत आहे, तर काय करायचं आपण पुढे? सार्थक तर आनंदीला अजून विसरलेला नाही आणि सुद्धा सुद्धा तिला स्वतःच मानत आहे ती. आणि त्या सुखदाला आपल्याला घरातून बाहेर काढावंच लागेल, काही ना काही प्लॅन करून त्याला मी आता घराबाहेर काढेनच, त्यासाठी मला फक्त काचा पाहिजेत. शलाका म्हणते, बरं ठीक आहे मी लगेच घेऊन येते. तसं म्हणून ती बाहेर निघू लागते. वृंदा म्हणते, अरे काय करत आहेस तू आणि कुठे जात आहेस? शलाका म्हणते, तूच तरी बोललीस ना काचा पाहिजेत म्हणून तुला. वृंदा म्हणते, तू डोक्यावर पडले आहेस का? मी काय बोलेल ते लगेच रिॲक्ट करत आहेस. आणि आज आपल्याला हे काहीही करायचं नाही, तिने आपल्याला आजच बोलले आहे तर आपण सूड घेण्यासाठी हे सर्व केलं आहोत असं लोकांना वाटायचं, सर्वांना वाटेल की आपणच केलं आहे. आत्ता काहीही आपल्याला करायचं नाही, हे सर्व काही दिवसांनी करायचं आहे आपल्याला. आणि जसं आपण आनंदीला बाहेर काढलो आहोत त्याच पद्धतीने सुखदाला सुद्धा काढायचं, आपल्याला डोक्याचा वापर करूनच काढावा लागेल आता ह्याला सुद्धा. पुढे आपण पाहतो सकाळ झालेली असते, सार्थक उठतो. सार्थक पुढे पाहतो तर त्याला सुखदा झोपलेली दिसते. तो तिला येऊन विचारू लागतो, अगं तू तुझ्या बेडरूममध्ये झोपायला गेली नाहीस का आणि इथंच सोफ्यावर झोपली आहेस? सुखदा म्हणते, अरे हो, मला केव्हा इथे झोप लागलं काही समजलंच नाही. सार्थक म्हणतो, तू काय वेडी आहेस का? तुला कळत नाही का? मी झोपलेलोच होतो ना, जायचं. आणि तू काय बोलली होतीस, मला झोप लागलं तर तू जाईल निघून. सुखदा सांगू लागते, अरे सार्थक काय हे यार, तू सकाळ सकाळीच मला वेडी बोलू लागला आहेस. थांब जरा, तू आता इथे बस, मी तुला आता कॉफी घेऊन येतो.
तसे बोलून ती तिथून निघून जाते. इकडे आपण पाहतो मनोज आनंदीजवळ येतो व तो खूप उदास असतो व तिला म्हणू लागतो, मला माफ कर, मी खूप मोठी चूक केली आहे. तुला कधीच मी चांगलं बोललो नाही आजपर्यंत आणि तेच मला आता वाईट वाटत आहे. आनंदी सांगू लागते, अरे दादा, आता झालं ते विसरून जा, तसं काहीही नाही. त्यावेळेस अशी परिस्थिती होत्या म्हणून तू सुद्धा वागलंस, तू काही चुकीचं केलं नाहीस, त्याच्यामध्ये तुझं काहीच चूक नाही, असे आनंदी त्याला बोलू लागते. मनोज म्हणतो, नाही, तसे काहीच परिस्थिती नव्हत्या, फक्त मी चुकीच केलं. मी सार्थकला सुद्धा समजून घेतलं नाही आणि तुलासुद्धा समजून घेतलं नाही. तसे बोलून तो रडू लागतो. आनंदी म्हणते, अरे दादा, तू रडू नकोस, आता शांत राहा, काहीही झालेलं नाही. आता माझे दिवस असे आहेत तर मी त्याला काय करणार? आता तुझे दिवस राहिलेले तू चांगलं घालव. पुढे मनोज बोलू लागतो, तुला मी तुझ्या वाईट परिस्थितीमध्ये तुला साथ दिली नाही, तुला घराबाहेर काढलं, हे मी चांगलं केलेलं नाही आणि आता मी वाईट परिस्थितीमध्ये आहे तर तू मला मदत करत आहेस. आनंदी म्हणते, तसं काहीच विचार करू नकोस दादा तू आता, आणि जे झालं आहे आणि जे आपल्या नशेमध्ये होतं ते झालं आहे, त्याच्यामुळे तू आता विसरून जा, तसे काहीही बोलू नकोस. इकडे आपण पाहतो सुखदा आदर्शला नाश्ता देत असते, म्हणजे पोहे देत असते. आदर्शला ती बोलू लागते, सार्थकचं ताप बरं होतं, मी रात्रभर त्याला चेक करतच होते. आदर्श म्हणतो, तू रात्रभर त्याला चेक करत होतीस, टेम्परेचर किती आहे ते? मी एक तुला विचारू का सुखदा? सुखदा म्हणते, हां विचार. आदर्श म्हणू लागतो, तुझ्या मनामध्ये सार्थकबद्दल काही विचार आहे का? म्हणजे मला काय म्हणायचं आहे तुला समजलंच असेल. सुखदा म्हणते, अरे अजून तसे काहीही क्लॅरिटी नाही आहे आणि जेव्हा मला होईल तेव्हा मी तुला सांगेन आणि तुझा सल्लाही घेईल मी. तेवढे बोलून सुखदा तिथून निघून जाते. आदर्श म्हणतो, ही वेळ आता लवकरात लवकर येईल आणि सार्थक तू ही नशीबवान आहेस अशी व्यक्ती तुला मिळण्यामध्ये. विशाल आनंदीजवळ येतो व तिला म्हणू लागतो, मला एक बोलायचं आहे. आनंदी म्हणू लागते, हां विचार ना, काय विचारायचं होतं तुला? विशाल म्हणू लागतो, हा जो मनोज नाशिकवरून आला आहे तो तुमचा ओळखीचा आहे का आणि कोणी जवळचा आहे का? मला तसं वाटत आहे. आनंदी म्हणते, तसे काहीही नाही आणि तसं काही विचार करू नकोस तू. पुढे विशाल म्हणतो, बरं मग मला एक सांग की हा सार्थक कोण आहे? इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जमेल तितके शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.